जीवनविद्या मिशन शाखा कोरेगाव द्वारा आयोजित कृतज्ञता दिन. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. जीवनविद्या मिशन शाखा कोरेगाव द्वारा सद्गुरू श्री वामनराव पै बद्दल कृतज्ञता व्यक्त करणे म्हणजेच गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. कोरेगाव येथील रहिमतपूर रोडवरील संत नामदेव महाराज मंदिरामध्ये दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी प्रवचनकार डॉक्टर वैशाली विरकर मॅडम यांनी सद्गुरू महिमा अगाध या विषयावर प्रवचन केले. प्रस्तावना व आभार डॉक्टर अशोक विधाते यांनी मानले. यावेळी जीवनविद्या मिशन शाखा कोरेगावचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष डॉक्टर अशोक विधाते, खजिनदार सौ पल्लवी काटे, सचिव श्री जाधव व शाखेच्या सर्व नामधारक श्री संतोष भोसले, डॉक्टर वसंत शिंदे, श्री सुधाकर बर्गे सर, श्री संजय घोरपडे इत्यादी मान्यवरही उपस्थित होते. कार्यक्रमाला सातारा वाई वडूथ येथील नामधारक उपस्थित होते व कोरेगाव नगरीतील शेकडो श्रोते भक्तगणही उपस्थित होते.
दे. सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव.
कार्यक्रमानंतर प्रसाद वाटप करण्यात आले. दर रविवारी श्री नामदेव महाराज मंदिर येथे सायंकाळी पाच ते सात या वेळेस ज्ञानसाधना केंद्र चालते, याचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव शहर प्रतिनिधी सुनील वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.